पण टॅक्सेसचा जो विषय आपण मांडला, खरं म्हणजे या संदर्भात ही महानगरपालिका पहिली अशी महानगरपालिका होती की ज्या महानगरपालिकेने कोविडच्या काळामध्ये शास्ती करामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सूट दिली, अगदी नव्वद टक्क्यापर्यंत शास्ती करामध्ये सूट दिली आणि वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांना अपेक्षित अशा प्रकारचं टॅक्स स्ट्रक्चर ही महानगरपालिका करते आहे. कारण शेवटी टॅक्सेस तुम्ही घेणार नाही तर तुम्ही पगार कुठनं देणार आहे? महापालिकेचं इन्कम काय आहे? टॅक्स हे इन्कम आहे. जे घरं आपण बांधतो त्याच्यातनं जे काही प्रीमियम येतं ते किंवा जे काही आपला प्लॅन पास करण्याकरता पैसे येतात, हेच महानगरपालिकेचं मेजर इन्कम असतं. पण आता या ठिकाणी अतिशय रॅशनलायझेशन हे टॅक्सेसचं केल्यानंतर देखील मला बघायला मिळालं की आमच्यासमोर जे लढतायत त्या लोकांनी एक ॲफिडेव्हिट छापलाय आणि ॲफिडेव्हिट छापून ते टॅक्सेस कसे कमी करणार आहेत आणि कशा पद्धतीनं ते कायद्याचा अवलंब करणार आहेत अशा पद्धतीचं एक त्यांनी ॲफिडेव्हिट छापलेलं आहे.
बर.
खरं म्हणजे पहिल्यांदा तर त्यांनाही माहिती आहे ते निवडूनच येणार नाही आहेत, त्यामुळे जे निवडून येणार नाहीत ते लोक आश्वासन देताना आम्ही तुम्हाला ताजमहाल बांधून देतो, आम्ही तुम्हाला मोटरगाडी विकत घेऊन देतो, असेही ॲफिडेव्हिट देऊ शकतात. ॲफिडेव्हिट द्यायला कोणाच्या बापाचं थोडी जातं, एक कागदावर छापावं लागतं आणि लोकांमध्ये वाटावं लागतं. पण ज्या गोष्टी या ठिकाणी आवश्यक आहेत त्या सगळ्या गोष्टी आमच्या महानगरपालिकेने मागच्याही काळात केल्या, पुढच्याही काळात करू. टॅक्सेसचं रॅशनलायझेशन आम्ही करू. पण हे जे काही खोटे आश्वासनं देऊन आणि काहीतरी ॲफिडेव्हिटचा कागद छापून हे जे काही मतं मागणार मागतायत यांना मात्र पनवेलकर भुलतील असं मला बिलकुल वाटत नाही.